कधीच आजारी पडू नये म्हणून फॉलो करा या टिप्स. कधीच आजारी पडू नये म्हणून तुमचे हात वारंवार धुवा. रोगाचा प्रसार रोखण्यासाठी हा सर्वात उत्तम मार्ग आहे. तुमचे हात साबण आणि पाण्याने किमान स्वच्छ धुवा. विशेषतः खाण्यापूर्वी नेहमी हात धुवावेत. खोकताना किंवा शिंकताना तोंड आणि नाकावर रुमाल ठेवा आणि वापरलेला रुमाल स्वच्छ धुवा. आजारी असलेल्या लोकांपासून अंतर ठेवण्याचा प्रयत्न करा. विशेषतः त्यांना सर्दी, ताप किंवा इतर आजार असल्यास लांब राहावे. सतत स्पर्श होणाऱ्या वस्तू स्वच्छ करा. घरातील साफसफाईसाठी वाईप्सचा वापर करून लाईट, स्विचेस आणि कीबोर्डसारख्या गोष्टी स्वच्छ करा. जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल किंवा एखादी आजारी व्यक्ती घरी येणार असेल तर हे अवश्य करा, कारण आजार निर्माण करणारे बॅक्टेरिया या ठिकाणी जास्त आढळतात. निरोगी आणि पौष्टिक आहार घ्या. फळे, भाज्या, संपूर्ण कडधान्य आणि हलके प्रथिने असलेला समृद्ध आहार रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतो. तसेच दिवसभर भरपूर पाणी प्या. आजार टाळण्यासाठी हायड्रेटेड राहणेही महत्त्वाचे आहे. नियमित व्यायाम करा. व्यायामामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होऊन आजाराचा धोका कमी होण्यास मदत होते. दररोज कमीत कमी अर्धा तास व्यायाम करा. तुमचा तणाव दूर करा. तणावामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होत जाते, म्हणून तणावाचे व्यवस्थापन करण्याचे मार्ग शोधा. त्यासाठी तुम्ही योगासने, मेडिटेशन किंवा प्राणायाम करू शकता. दररोज पुरेशी झोप घ्या. किमान 7 ते 8 तास झोप घेतली पाहिजे, कारण झोपेच्या कमतरतेमुळे रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत होऊन आजाराचा धोका वाढू शकतो. पाण्यापासून होणाऱ्या आजारांपासून सावध राहा. जर तुम्हाला डायरिया, उलटी, ताप ही लक्षणे जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांकडे जा. कॉलरा, टायफॉईड यांसारख्या आजारांपासून सुरक्षित राहण्यासाठी नियमित लसीकरण करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर करा. तसेच Inspire Marathi Corner या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.